हमने आपके दो कमिटमेंट में से एक कमिटमेंट पूरी की है, एक कमिटमेंट हम जल्दी एज एन पूरी करेंगे.
हां हां
आपको पहली कमिटमेंट मिल चुकी है. मेरा sir yes I got it fifty lakhs असं मी म्हणलं.
हां
नाही, I am sending to one crore for you.
<laughs>
ऐक ऐक म्हणलं सर, मग मला थोडं मला ते आपण महापालिकेत बऱ्याच मॅनेज केलेत ना, त्यामुळे मला लक्षात आलं एखादी म्हणलं sir I got it fifty but my all accounts settle by my friend, please one day me पण can you can you send me one crore rupees proof?
हां हां होय रमेश म्हटलं.
Yes I got it proof. Mister Mahesh and mister काय नाव ते सांगितलं सर, दोन्ही कंपन्यांची नावं सांगितली.
हां
I send it email your I D, please give me I D आणि I send the email email.
हां हां
आणि त्याला मला सांगितलं फक्त त्याला तुला मी आत्ता सांगतो एवढा सिरियस विषय आहे, त्याला आपल्याला सोमवारच्या काही सांगायचं नाही मिळाले का नाही मिळाले, नाही मिळाले तर चार एस ची माणसं आणि ह्या दोघांच्या एजन्सीया बोंबलून जाणार आहे.
हां नाही नाही काय करूया उद्या साहेब, शेवट आपण डोळे झाकून सुटला विद्याधर वीरांनी संग्रामवर. हॅलो ऐक, नाही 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 तिन्ही
विचारलं की विद्याला, विद्या तुला मी अधिकार दिला तर तुमच्यावर बोलणं झालं असेल आणि आपण ते तुम्ही कबूल केलं असेल आणि मला सांगितलं चालेल, पण तुम्ही कबूल केलंय का, तुमचं झालंय का?
नाही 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 ही एक आहे साहेब, ही पोरं की नाही दोघं पण माझ्या जरी कानावर घालणार डिटेल मी सांभाळतो साहेबांनी सांगितलं तर ही शंभर टक्के म्हणजे ही हां मग
तो तर नाही झालं ना. होय नाही पण नाही ना, ती नाही म्हणतात ना. मी काय म्हणतो, अरे बस सोडून दे, आपल्याला एक एक समजा संग्रामला एक दहा पंधरा, विद्याला एक दहा पंधरा मिळालं तर आपल्यालाही आनंद आहे ना.
प्रश्न साहेब ऐका तर साहेब, प्रश्न विद्याच्या माझ्या किंवा संग्रामच्या पैशाचा नाही आहे. काय जर समजा विद्याला संग्रामला आणि मोदीसनी जर ती एक खोका आला असेल आणि मोदीसनी एक पन्नास दिला असेल आणि संग्रामला आणि विद्यानं आणि रमेश मोरेनं जर पंधरा पंधरा वाटलं, हा विषय वेगळा आहे. ती विद्याधर कुलकर्णी रमेश मोरेनं मोदी बघून घेतील.
बर बर
जर कोण रात्रंदिवस आपण चौघं राबवून बिन त्रासाचा माणूस आणून नको मलई खायत असेल तर गप बसून चालेल काय?
बर हा तेच मी म्हणालो ना तुला.
हा आणि दुसरी गोष्ट काय, आता विद्यानं पण शब्द काय ते पुढे दिलेला नव्हता. फक्त विद्यानं काय सांगितलं आपल्यासारखं, आम्ही जे करतोय तो तू काय करायचं तू करू शकतोयस, पण तू क्लिअर करून सांग.
हा
म्हणजे कसं जरी आता विद्यान जर दोन तीन जर ठरलं तरी क्लिअर केलेलं आहे कंपनीला दोन आणि एक, ते काय सरळ सरळ क्लिअर केलेलं आहे.
आपण काय ते अजून मिळालं नाही सर, समोर तीन आपण म्हणू शकतो या सामान तीन पाहिजे, त्यातला एक देऊ आपण, तो मुद्दा नाही अजून तो क्लिअर झाले, तो काय अजून सुरूच नाही आहे. पण हे लाटके एवढं एकदा काय सांगतो ते द्यायला नाही.
नाही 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 तो नाही नाही ऐका तरी, जो विषय त्यांनी क्लिअर क्लिअर कट कंपनीवर केलेला होता, म्हणजे ह्याने आपल्याला मला सांगितलं होतं, काय प्रश्न नव्हता तो.
हम्म.
हा पण हा विषय जो आहे की नाही एक खोक्याचा, हे विषय पण ह्यासनी काय माहीत नाही असं विद्या म्हणतोय.
हम्म. हा
त्यामुळे विद्याला काय म्हणलो, उद्या लाटकरला बोलवून घेऊया, त्याला सगळे डिटेल्स सांगूया आणि ते सगळं साहेबापुढे ओपन करून साहेबाला फोन करून सांगायला सांगावे कमिशनरला, त्यांच्या अधिकाऱ्याला की ते ओपन क्लिअर झालेलं आहे, फक्त ते आमच्या मिसअंडरस्टँडिंगमध्ये गैर मिसस्टँडिंग झालं, नाहीतर म्हणलो कोणतरी अडचण येईल आणि बदनाम होईल, पैसे होऊन जातील पण माणसं बदनाम होऊन चालणार नाही, म्हणून मी सांगितले.
हा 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 हा
मग विद्या म्हणलं हा उद्या म्हणलं सकाळी दहा वाजता रमेश म्हणून जाऊया, जरा बोलवून घेऊया, त्यानंतर विषय क्लिअर करूया आणि साहेबांनी फक्त ते विषय क्लिअर करून देऊया.
ठीक आहे, उद्या बघूया सकाळी. ठीक आहे.
चाल.
ठीक आहे, विद्या रमेश, आता आपण आता मी तुला सांगतो, आता त्यांना आम्हाला पन्नास द्यायचे ना, त्याच्यात काय नो कॉम्प्रोमाइज.
हां हां
जर त्यांना घेतलं नाही तर आपण त्यांना सांगणार मिळाले नाहीत म्हणून.
नाही ते आता उद्या क्लिअर होईल की साहेब.
नाही, त्यांना जर कबूल केलं येस आम्ही घेतलेच पन्नास, जर घेतलेच पन्नास तर ते द्यायचे आम्हाला त्यांनी.
हां नाही ते कळणार की उद्या.
नाही नाही, एक मी तुला सांगतो, समजा जर त्यांना साहेब आम्ही घेतलेच तर त्यांना ते पन्नास आणून द्यायचे एक दिवसात आम्हाला.
हां आता ते उद्या क्लिअर करूया की.
हा, नाहीतर ते ते मला ना असं तुम्ही करा, नाहीतर ते काम थांबविणार आहे म्हणा. ते कंपनी आपण करणार की आम्हाला पैसे मिळत नाही तो काय नाही म्हणून.
ते ते काय क्लिअरच आहे सर.
हा, नाही सांगायला पाहिजे कारण हे हे कुठलं काय काढलेस म्हणा.
नाही नाही ते काय क्लिअर करूया की आपण.
ठीक आहे.
त्याला काय.
हो,
काय आहे ऑडिओ क्लिप, कुणाच्या संदर्भात आहे आणि त्या ऑडिओ क्लिपमध्ये काय आहे?
मी पहिल्यांदा प्राथमिक तुम्हाला सुरुवात करून सांगतो की कोल्हापूर महानगरपालिकेचा आज स्वीकृत सदस्य निवड करण्याचा कोल्हापूर महानगरपालिकेचा मानस आहे किंवा आज अजेंड्यावरती तो विषय आहे. महापौरांना सर्व अधिकार आहेत. महापौरांना मी निवेदन करणार आहे, कारण जी लोक भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमधून जी स्वीकृत म्हणून पाठवलेले आहेत, मग मोदी सुनील जबरचंद हे आजपर्यंत शिवसेना शहर प्रमुख म्हणून कोल्हापूर शहरामध्ये काम करत होते, ते आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये काँग्रेसमधून त्यांनी आज फॉर्म भरलेला आहे. त्यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये एच सी एल नावाची कंपनी कोल्हापूरातील नागरिकांना जन्माचे दाखले, मृत्यूचे दाखले, अनेक प्रकारच्या सुविधा देण्यासाठी या कोल्हापुरामध्ये आणली. ती आणत असताना जो भ्रष्टाचार केला तो त्यांच्या व्हॉइस रेकॉर्डमध्ये माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. त्याच्यामुळे कोल्हापूर शहरातील नागरिकांना भरपूर त्रास झाला. अनेक स्वीकृत होण्यासाठी नियमावलीमध्ये डॉक्टर्स आहेत, वकील्स आहेत, आर्किटेक्चर आहेत, हे सोडून ज्यांनी कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला, मग त्याच्यामध्ये टीडीआरची डुप्लिकेट सर्टिफिकेट काढून सुद्धा विकलेले प्रकरण आहेत. ते ज्यांना विकली त्यांनी त्यांना पैसे दिलेले प्रकरण, त्यांची पण ऑडिओ क्लिप माझ्याकडे आहे. त्याशिवाय कनान नगरमधली जागा, या जागेमध्ये दहा टक्के जागा कशी आणली त्याचं पण रेकॉर्ड माझ्याकडे आहे. म्हणजे अशा भ्रष्टाचारी माणसाला जर कॉप्ट म्हणून घेत असतील आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस त्याचं जर नाव देत असेल तर अतिशय कोल्हापूर शहराच्या दृष्टीनं दुर्दैवी बाब आहे म्हटलं तरी या ठिकाणी वावगं ठरणार नाही. कारण मी आज काळा ड्रेस तेवढ्यासाठीच घालून आलोय की या कोल्हापूर शहरामध्ये काम करत असताना अनेक समस्यांना नागरिकांना तोंड द्यायला लागतंय, परंतु अशी जर नेते मंडळी अशा माणसांना जर कॉप्ट करून घेत असतील तर या शहराचा आजचा काळा दिवस आहे म्हटलं तरी या ठिकाणी वावगं ठरणार नाही. त्याचबरोबर या सर्व प्रकरणामध्ये आता मी महापौरांना निवेदन देणार आहे. मला माझं महायुतीच्या नेत्यांना पण सांगणं आहे की अशा माणसांना तुम्ही कॉप्ट करून घेऊ नका, कारण हा सर्वस्वी अधिकार हा महापौरांचा आहे. यांनी जर याच्यामध्ये केलं नाही तर मी कोर्टाचा दरवाजा मला खुला आहे. या सगळ्या बाबतीमध्ये तुम्हाला ऑडिओ क्लिप सुद्धा मी ऐकून दाखवणार आहे. त्यामुळं माझं एकच म्हणणं आहे की अशा भ्रष्टाचारी माणसांना कोल्हापूरच्या सभागृहानं सर्व सभागृहातील नगरसेवकांनी त्यांना कॉप्ट करून घेऊ नये. असेल हे बघा, तो जर या महापालिकेचा लायसन होल्डर असेल आणि तो जर थकबाकीदार असेल, त्याची जर कोल्हापूर महानगरपालिकेच्या विरोधात कोर्ट केसेस असतील तर आयुक्तांनी सुद्धा त्याच्यामध्ये त्याची शिफारस करणं चुकीचं आहे. कारण जो माणूस कोल्हापूर शहराचं टेंडरदार कोल्हापूर महानगरपालिकेचा जर आपले पैसे भरत नसेल आणि कोर्टात जाऊन जर पैसे तटवत असेल आणि आपला फॉर्म भरायच्या आदल्या दिवशी जर पैसे भरून आणि अजून पन्नास साठ लाख रुपये थकबाकी अनधिकृत होल्डिंगचे नोटीस आहेत, अशा माणसाला जर आयुक्त जर शिफारस करतील तर आयुक्तांचं सुद्धा चुकीचं आहे. ते पण त्यांनी महापौरांच्या निदर्शनास आणून द्यावं आणि तेही थांबवावं.
यार फोन घे ना वर, माझा माझा पण घे ना.
मोबाईल पूरी करेंगे. आपको पहली कमिटमेंट मिल चुकी है. Sir, yes, I got it, fifty lakhs असं मी म्हणलं. Sending to one crore for you. ऐक सर, तेवढं मला ते आपण महापालिकेत बऱ्याच मॅनेज केलेत ना. बरं, लक्षात आलंय की ते I got it fifty, but my all accounts settled by my friend. Please one day, can you can you send me One crore rupees proof? Yes, I got it proof. Mahesh and Mister काय नाव त्याचं?
हे जातीचे दाखले असू देत, जन्माचे दाखले असू देत, मृत्यूचे दाखले असू देत, हे संपूर्ण काम यांच्या हातात येत असल्यामुळे हे तारखा बदलायचं काम सुद्धा हे प्रामुख्याने चांगल्या प्रकारे करतात. पन्नास रुपयाचा दाखला अडीचशे तीनशे रुपयाला विकतात. मला कोल्हापूर महानगरपालिकेतल्या सभागृहातल्या सर्वांना एकच सांगणं आहे, नगरसेवकांना, अशा गोष्टीला कुणाचंही ऐकू नका, नाहीतर ही कोल्हापूर महानगरपालिका एवढ्या मोठ्या प्रमाणात अडचणीत आहे. कारण जवळ या महापालिकेमध्ये जवळजवळ ऐंशी इंजिनियर्स कमी आहेत. मग या एका एका माणसाकडे दहा दहा चार्जेस आहेत. मग कोल्हापूर महानगरपालिकेचे नगरसेवक कशा पद्धतीने काम करणार? जेसीबी नाहीत, डंपर नाहीत, पाण्याची अवस्था बघतोय आपण, कचऱ्याची अवस्था बघतोय, गटारींची अवस्था बघतोय, रस्त्यांची अवस्था बघतोय, एकदम दुर्दैवी अवस्था आहे. आणि याच्यामध्ये जर यांनी यांना कॉप्ट करून घेतलं तर माझं उद्यापासून हे काम चालू राहणार.